नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी धडा 9वा मसावी लसावी सराव संच 24 पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरची ही सर्व सराव संच आपण या चॅनलवर शिकवली आहेत, ती जर पाहायची असतील तर आपल्या चॅनलमध्ये जाऊन ती नक्की पहा आणि यापुढची ही सर्व उदाहरण संग्रह अशी सोप्या पद्धतीत शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे यापुढची सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण सराव संच 24 हा शिकवायला आणि तुम्ही शिकायला सुरुवात करू. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हा सराव संच खूपच सोपा आहे. तर आपल्याला सांगितलं आहे खालील संख्यांचा मसावी काढा. तर मसावी कसा काढला जातो हे पाहण्यासाठी एक तुम्हाला खूप महत्त्वाचं विधान तुमच्या पुस्तकात दिलेलं आहे, ते अगोदर तुम्हाला माहिती असायला पाहिजे, कळायला पाहिजे. तर ते पहिल्यांदा आपण पाहू. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला सांगितलं आहे दिलेल्या संख्यांचा मसावी काढणे म्हणजे संख्यांच्या विभाजकांची यादी करून त्यांतील सर्वात मोठा सामायिक विभाजक शोधणे. तर हे जर तुम्हाला कळालं तर तुम्हाला हा उदाहरण संग्रह पण कळाला असं समजा. हे या एका वाक्यात पूर्ण उदाहरण संग्रह टिकलेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच सराव संच 23 मध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे विभाजकांची यादी कशी करायची. खूपच सोप्या पद्धतीत विभाजकांची यादी करायला शिकवलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ समजायला सोपं जाईल. तर चला, खूपच सोप्या पद्धतीत आपण हा व्हिडिओ म्हणजे हा सराव संच सोडवू. चला तर अगोदर आपल्याला या दिलेल्या संख्यांच्या विभाजकाची यादी करावी लागेल. विभाजक म्हणजे काय, तर जी संख्या दिली आहे त्या संख्येला जेवढ्या संख्येने पूर्ण भाग जातो त्या संख्या आपल्याला त्या संख्यांची यादी करायची आहे. म्हणजे 45 या संख्येला कोणत्या कोणत्या संख्येने पूर्ण भाग जातो ते आपल्याला लिहायचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला भागाकार येणं खूपच महत्त्वाचं आहे. तुम्हाला चांगला भागाकार येत असेल तर तुम्हाला हा उदाहरण संग्रह खूपच सोपा जाणार आहे. तर भागाकार येत नसेल तर आपण त्यावरही व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता. त्या व्हिडिओला आपल्या 60,000च्या वर मुलांनी बघितलेला आहे, त्याचा फायदा घेतलेला आहे, कारण खूपच सोप्या पद्धतीत भागाकार करायचं शिकवलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ तुम्हीही नक्की पहा, तुम्हाला भागाकार करण्यात काही अडचण राहणार नाही. तर चला 45चे विभाजक काढू, म्हणजे 45ला कोणत्या कोणत्या संख्येने पूर्ण भाग जातो हे आपल्याला पाहायचं आहे. तर 1 या संख्येने सर्व संख्यांना भाग जातो, तर 1. आता अजून 45 ही समसंख्या नाही, म्हणजे 2 या संख्येने 45ला पूर्ण भाग जाणार नाही. 3ने जातो का, तर जातो.
तर भागाकार कसा करायचा तुम्हाला थोडक्यात ह्याचं सांगते मी. शॉर्टकटमध्ये आपल्याला भागाकार करायचा आहे. 45 भागिले 2 न तर जात नाही, कारण समसंख्या नाही. तर 3ने जातो का? 3 1 3, 3 1 3, पूर्ण भाग जायला पाहिजे. तर उरलं 1, 3 पाचे 15. तर पहा इथं पुढे एक पण संख्या उरली नाही, खाली 1 उरलं, वरी 15, म्हणजे पूर्ण भाग जात आहे. तर 3 हे आपले 45ची विभाजक आहे. तर तसंच आपल्याला पुढच्या संख्या पाहायच्या आहेत. तर 45च्या अजून विभाजक 5, 9, 15 आणि 45. 45ने तर त्या संख्येने त्या संख्येला तर पूर्ण भाग जातच असतो. आता 30चे विभाजक पाहायचे आहेत. 1, 2, 3, 5, 6, 10, 15 आणि स्वतः 30. तर आता सामायिक विभाजक काढायचे आहेत याचे. तर 1 हे सामायिक आहे, 2 नाही, 3 आहे, 5 आहे. पहा, सामायिक म्हणजे या दोन्ही संख्येला त्या संख्येने पूर्ण भाग जात असेल, म्हणजे दोन्ही संख्यांच्या विभाजकाच्या लिस्टमध्ये ती संख्या असायला पाहिजे. तर 9 नाही, 15 आहे आणि 45 30 नाही पुढच्या संख्या. तर चला आपण आता सामायिक विभाजक काढले आहेत. तर यातून आपला मसावी कोणता असतो? तर मसावी हा सगळ्यात मोठी संख्या असते, म्हणजे सामायिक विभाजकातील सर्वात मोठी संख्या ही आपली मसावी असते. तर मसावी आहे 15. आता पुढची संख्या दिलेली आहे 16 आणि 48. 16, 48. 16चे विभाजक काढायचे आहेत. 16चे विभाजक आहेत 1, 2, 4, 8 आणि 16. आणि 48चे विभाजक आहेत 1, 2, 3, 4, 6, 8, 12, 16, 24 आणि 48. हे झाले 16 आणि 48चे विभाजक. आता यातील आपल्याला सर्वात मोठा सामायिक विभाजक शोधायचा आहे. तर तुम्ही सामायिक विभाजक पण लिहू शकता, नाहीतर डायरेक्ट मसावी म्हणजेच सर्वात मोठा सामायिक विभाजक तोही लिहू शकता. तर इथं आपल्याला कन्फ्युजन होऊ नये म्हणून आपण सामायिक विभाजक लिहू. तर सामायिक विभाजक 1 हा सामायिक विभाजक आहे, 2 आहे, 3 नाही, 4 आहे, 8 आहे आणि 16 सुद्धा आहे. तर आपला मसावी काय येईल?
सामायिक विभाजकातील सर्वात मोठी संख्या 16, 16 हा आपला मसावी आहे. पुढची संख्या 39 आणि 25. 39 आणि 25चे विभाजक आपल्याला काढायचे आहेत. 39चे विभाजक शोधायचे आहेत. 39चे विभाजक 1, 3, 13, 39 आणि 25चे विभाजक 1, 5 आणि 25. इथं पहा विद्यार्थी मित्रांनो, एकही सामायिक संख्या नाही, म्हणजे फक्त एकच एवढीच संख्या इथं सामायिक विभाजक आहे, तर आपला मसावी हा 1 येईल. 1. 49चे सामायिक विभाजक काढायचे आहेत. तर 49चे सामायिक विभाजक 1, 7 आणि 49. आणि आता 56चे विभाजक काढा. 56चे विभाजक 1, 2, 4, 8, 7, 14, 28 आणि 56. आता सामायिक विभाजक काढायचे आहेत तर 1 नाही, 7 आहे आणि 49 आहे का तर नाही, तर आपला मसावी आहे 7, कारण 7 ही दोघांच्या विभाजकातली सर्वात मोठी सामायिक संख्या आहे. पुढच्या संख्या 120 चे सामायिक विभाजक काढायचे आहेत. 120चे सामायिक विभाजक आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 8, 10, 12, 15, 20, 24, 30, 60 आणि 120. 144चे सामायिक विभाजक आहेत 1, 2, 3, 4, 6, 8, 9, 12, 16, 18. आता यातून 18, सॉरी पुढं पण आहेत अजून, 24, 36, 48, 72 आणि 144. तर यातून आपल्याला सर्वात मोठा सामायिक विभाजक शोधायचा आहे. तर सर्वात मोठा सामायिक विभाजक हा 24 आहे. पहा इथं पण आहे आणि इथं पण आहे. 24च्या पुढची संख्या इथं खाली नाही, म्हणजे 24 हा आपला सामायिक विभाजक आहे, म्हणजे आपला मसावी 24 आहे.
पुढची संख्या 81. 81चे विभाजक काढायचे आहेत आणि नंतर 99चे. तर 81चे विभाजक आहेत 1, 3, 9, 27 आणि 81. 99चे विभाजक आहेत 1, 3, 9, 11, 33 आणि 99. तर सामायिक विभाजक मधील सर्वात मोठा हा सामायिक विभाजक इथं आपल्याला 9 हा दिसत आहे. तर आपला मसावी 9 आला. पुढची संख्या 24. 24चे आपल्याला विभाजक काढायचे आहेत 1, 2, 3, 4, 6, 8, 12 आणि 24. आणि 36चे विभाजक आहेत 1, 2, 3, 4, 6, 9, 112, 18 आणि 36. तर आता यातील आपला सामायिक विभाजक जो की सर्वात मोठा आहे तो आहे पहा कोणता, 6, 6च्या 8 नाही, 12 नाही, सॉरी हे 12 आहे, 112 नाही. तर आपला सामायिक विभाजक आहे 12. सर्वात मोठा सामायिक विभाजक 12 आहे. तर आपला मसावी हा 12 आहे. आठवा संख्या आहे 25 आणि 75. तर 25चे विभाजक 1, 5, 5 5 25 आणि 25. 75चे विभाजक 1, 3, 5, 15, 25 आणि 75. तर पहा यातील सामायिक सर्वात मोठा विभाजक हा आपल्याला 25 दिसत आहे. तर आपली मसावी ही 25 येईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, मसावी काढणं खूपच सोपं आहे. पुढची संख्या 48. 48चे विभाजक 1, 2, 3, 4, 6, 8, 12, 16, 24 आणि 48. 54चे विभाजक 1, 2, 3, 6, 9, 18, 27, 54. आता यातील सर्वात मोठा सामायिक विभाजक हा 6 आहे, कारण 8 नाही खाली, 12 नाही, 16 नाही, 24 नाही, 48 नाही. तर आपला मसावी सर्वात मोठा सामायिक विभाजक 6.
पुढचा प्रश्न, आता पहा या संख्या खूप मोठ्या आहेत आणि परीक्षेमध्ये आपल्याला याचा मसावी काढण्यासाठी याचे विभाजक शोधत बसायला खूप टाईम जाणार आहे. म्हणून मी तुम्हाला एका वेगळी पद्धत सांगते, ज्यामध्ये तुम्ही या अशा मोठ्या संख्येचा मसावी सोप्या पद्धतीने खूपच लवकर काढू शकाल. तर 150, तर पहा इथं 150ला सोप्या पद्धतीने लिहायचं, म्हणजे 1 ते 9 या संख्यांमध्ये लिहायचं. ते कसं लिहायचं मी सांगते तुम्हाला. तर 150 ही समसंख्या आहे, म्हणजे याला 2 पूर्ण भाग जातो. तर 2 गुणिले 75 बरोबर 150 येतं. पहा आपण इथं काही केलं तर त्याचं उत्तर पण 150च यायला पाहिजे. आपण ते कशाही स्वरूपात लिहू शकतो. तर 2 गुणिले 75 150 येतं. तर आता याला अजून सोप्या पद्धतीत करायचं, म्हणजे 1 ते 9 या अंकात आणायचं. तर 2 गुणिले, तर आता 15 पाचे 75 येतं. तर 5 गुणिले 15 असं आपण ह्या 75ला लिहू शकतो, 15 पाचे 75. तर याला पण आपण 1 ते 9 या संख्येत आणायचं. 2 गुणिले 5 गुणिले, आता या 15ला आपण कसं लिहू शकतो, 5 त्रिक 15 म्हणजे 5 गुणिले 3. तर हे आलं आपलं 1 ते 9 या संख्येत. तर पहा खूपच सोपं आहे. समसंख्या असल्यावर 2ने भाग जातोच, तर त्या 2ने भाग कोणत्या संख्येने 2 ला गुणल्यावर 150 येतं हे पाहायचं आणि हे सोप्या पद्धतीत आपलं उत्तर झालं. तर आता 225चं पण तसंच करायचं आहे. तर 225 ही समसंख्या नाही, परंतु 2 आणि 2 4 आणि 5 9 याची बेरीज 9 होत आहे या संख्यांची, म्हणजे 3ने भाग जातो. तर 3ला कोणत्या संख्येने गुणल्यावर 225 येतं, तर 3 गुणिले 75, तर 3 75 त्रिक 225 असतं. तर आपल्याला या 75ला अजून सोप्या पद्धतीत लिहायचं आहे. 3 गुणिले 75, 75ला आपण असं लिहू शकतो, इथं वर लिहिलं आहे तसं 5 गुणिले 15, 15 पाचे 75. तर अजून आपण 3 गुणिले 5 गुणिले या 15ला 5 त्रिक 15 या स्वरूपात लिहू शकतो. तर पहा इथं 2 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 3 बरोबर केलं तर उत्तर हे येतं. आणि इथं पण आता करून पहा तुम्ही, 3 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 3 बरोबर 225 उत्तर येतं. तर उत्तर आपलं हे सोडवल्यानंतर एवढंच यायला पाहिजे आणि हे सोडवल्यावर एवढंच यायला पाहिजे, तर तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. तर खूप सोपं आहे. पहा आता काय करायचं आहे आपल्याला, तर हे जे लास्ट आपल्याला भेटलं आहे दोघाचं पण, या दोघातल्या सारख्या संख्या घ्यायच्या आहेत. तर वरी खाली 2 आहे, इथं वरी 2 आहे, खाली 2 नाही, तर इथं वरी 5 आहे तर 5 घ्यायचा आहे गुणिले खाली पण 5 आहे आणि इथं वरी 5 आहे, याला पण दुसरं 5 आहे तर गुणिले अजून एक 5, तर वरी अजून एक 3 आहे, इथं पण 3 आहे तर 3 घ्यायचं आहे. तर खाली दोनदा 3 आहे पण वरी अजून एक 3 नाही, एकच 3 आहे म्हणजे एकदाच 3 घ्यायचा आहे आणि याचा गुणाकार करायचा आहे. 15 5 5 25, 25 त्रिक 75, तर 75 हा आपला याचा मसावी आहे. हा खूपच सोपा आहे, आपला मसावी आला 75. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की आता 225ला 3ने भाग जातो हे मला कसं कळालं? तर हा कसोट्यांचा प्रकार आहे. तर तुम्हाला तो पाहायचा असेल तर मी त्यावरही नक्की व्हिडिओ बनवणार आहे. ते पाहिल्यानंतर तुम्हाला गुणाकार भागाकार करायला सोपं जाईल. तर तो व्हिडिओ मी बनवला की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल, परंतु त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करावं लागेल. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या सराव संचातील पुढची प्रश्न अजून राहिले आहेत. व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून मी सराव संच 24चा दुसरा अजून एक व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये ती पुढची प्रश्न आपण सोडवणार आहोत. तर आज आपण इथंच थांबू आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्या व्हिडिओला लाईक करून शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.